Ratnagiri जिल्ह्याला मुसळधार पावसाने झोडपून काढले, त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. संगमेश्वर तालुक्यातील गड नदीला पूर आल्यानं पुराचं पाणी माखजन बाजारपेठेत शिरलेलं आहे. त्यामुळे माखजन बाजारपेठेला नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. पुराचं पाणी माखजन बाजारपेठेत शिरल्यानं व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली. गड नदीच्या पुराचं पाणी बाजारपेठेत आल्यानं माखजन बाजारपेठेतील रस्ता बंद झालेला आहे. सध्या बाजारपेठेला पुराच्या पाण्याचा वेढा आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर आपल्यासोबत आहेत. राकेश, रत्नागिरीला पावसाने झोडपून काढलंय, सध्या तिथली काय परिस्थिती आहे?
किरण, नक्कीच कालपासून रत्नागिरी जिल्ह्यात दमदार पाऊस पडत आहे. गेल्या काही दिवसांपासून आणि गेल्या कालपासून पडत असलेल्या पावसामध्ये फरक जाणवतोय, कारण कालपासून मुसळधार पाऊस रत्नागिरी जिल्ह्यात कोसळत आहे आणि त्यामुळेच नद्यांच्या पाणी पातळीत देखील चांगलीच वाढ झालेली आहे. काही नद्यांना पूर देखील आलेला आहे. संगमेश्वर तालुक्यातल्या गड नदीला देखील पूर आलेला आहे आणि या पुराचं पाणी संगमेश्वर तालुक्यातल्या माखजन या गावातील बाजारपेठेमध्ये शिरलेलं आहे. कालपासून या माखजन बाजारपेठेला पुराच्या पाण्याचा वेढा आहे आणि त्यामुळे बाजारपेठेतील व्यापाऱ्यांची एकच तारांबळ उडालेली आहे. सध्या ही दुकानं जी आहेत ती संपूर्णतः या पुराच्या पाण्याखाली आहेत. गेल्या अनेक वर्ष या माखजन बाजारपेठेला या पुराच्या पाण्याचा त्रास होत असतो. यावर्षी देखील या गड नदीला पूर आल्यानंतर या पुराचं पाणी माखजन बाजारपेठेत शिरलं आहे आणि त्यामुळे इथलं दैनंदिन व्यवहार जे आहेत ते पूर्णतः ठप्प झालेले आहेत. बाजारपेठेला या सध्या पुराच्या पाण्याचा वेढा असून रस्ता देखील इथला बंद झालेला आहे. त्यामुळे एकूणच किरण, जर आपण बघायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून पडत असलेल्या या पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीत देखील वाढ झालेली आहे. धरण क्षेत्रातही चांगला दमदार पाऊस झाल्यामुळे धरण क्षेत्रातील पाणीसाठ्यात देखील चांगली वाढ झालेली आहे. त्यामुळे एकूणच कुठेतरी जनजीवनावर याचा परिणाम होत असलेला आपल्याला सध्या पाहायला मिळतोय. किरण.
अगदीच धन्यवाद राकेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.